अरे यार, आपल्याला ओव्हरटेक करणारी ती कोण?
निशा, ती आपल्या शाळेत नवीन आहे. तिच्याकडे खूपच भारी स्पोर्ट्स बाईक आहे.
मला पण हवी आहे ती बाईक. पप्पा प्लीज, तुम्ही मला ही सायकल विकत घेऊन देता का?
पण तुझ्याकडे तर ऑलरेडी सायकल आहे ना बेटा?
हो, पण मला ही हवी आहे.
अगं आशू, तुला मागच्या वर्षीच नवीन सायकल घेतलीये. दर दोन महिन्याला नवीन नवीन गोष्टी मागणं बरोबर नाही.
हॅलो, काय करतेयस?
स्किपिंग करतीये.
अगं, ती स्किपिंगची दोरी नाही आहे.
म्हणून काय, तरी मी स्किपिंग करू शकते. तुला पण करायचंय का?
ओके.
फास्ट, अजून फास्ट.
वाह, मज्जा आली. मी आत्तापर्यंत असा विचारच केला नव्हता की आपण साध्या दोरीनं सुद्धा स्किपिंग करू शकतो.
माझे आई वडील गरीब आहेत. त्यांना माझ्यासाठी खेळणी विकत घेणं शक्य नाही. त्यामुळे घरी जे आहे ते मी खेळायला वापरते.
तुला सायकल चालवायला आवडेल का?
होय.
ठीक आहे, उद्या संध्याकाळी मी गार्डनमध्ये सायकल घेऊन येते, मग आपण सायकल खेळूया.
हो, खूप मज्जा येईल.
आशू, पुढच्या महिन्यात तुझा वाढदिवस आहे, मग बड्डे गिफ्ट म्हणून तुला आवडलेली सायकल घेऊयात.
नको बाप्पा, मला नवीन सायकलची गरज नाही आहे. आपल्या ह्या सायकलवरच मी खूप खुश आहे.
नक्की का?
होय पप्पा.
आशू यातून महत्त्वाचे काय शिकली?